आणि फायनली मित्रांनो, आयुष्यमान आरोग्य मंदिराचा बोर्ड या ठिकाणी लागलेला आहे. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असणार आहे दिमागदार, कारण की मित्रांनो आपण आज महत्त्वाचे आणि सगळ्यांच्या फायद्याची अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघताय की आपण आता जस्ट पोहोचलेलो आहोत या केदार गृहसंकुल सेक्टर 21च्या गेटच्या पहिल्या गेटसमोर, पहिल्या कमानीसमोर आपण उभे आहोत. समोर बघताय तुम्ही या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक तुम्हाला दिसलेला आहे. आणि आपण आता या ठिकाणी बघताय तुम्ही आता केदार गृहसंकुल सेक्टर 21 आपण त्याच्या समोर उभे आहोत, या गेटच्या पहिल्या कमानीच्या समोर उभे आहोत. आणि आपल्याला मित्रांनो इथूनच आत जायचं आहे, कारण की आपली अपडेट या केदार गृहसंकुलामध्ये दडलेली आहे. अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. आणि तुम्ही बघू शकता की ही गोष्ट मी तुम्हाला यापूर्वी काही ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की अशी अशी गोष्ट या या ठिकाणी बनते आणि या गोष्टीला बनण्यासाठी महत्त्वाचा पार्ट जो आहे आदर्श सामाजिक संस्था, या संस्थेने दिलेला लढा आणि त्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत आणि त्यांच्यामुळे कुठे पोस्ट ऑफिस मारवामध्ये बनलेलं आहे, तर या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र बनताना तुम्हाला दिसत आहे. आणि ही जी अपडेट आहे, हे जे तुम्हाला समोर फुटेज दिसतंय हे अगोदरचं आहे, कारण की मला एक माझं स्वतःचं असं म्हणणं होतं की आपल्याला सुरुवात आणि शेवट दाखवायचा आहे, म्हणून हे फुटेज मी काढून ठेवलेलं होतं. मित्रांनो तुम्ही बघता की या ठिकाणी जोरदार तयारी सुरू होती. हे काही दिवसां काही महिन्यांपूर्वीचं फुटेज आहे. तुम्ही बघताय की 1 2 3 4 5 हे गाळे सिडकोने काही करारावरती या पनवेल महानगरपालिकेला दिलेले आहेत आणि त्याच्यामधूनच हे प्राथमिक आरोग्य केंद्र हे सगळ्यांसाठी इथे होणार आहे आणि सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे, कारण की यामुळे प्रत्येक सर्वसामान्याचा प्रश्न सुटणार आहे, कुठेतरी तो प्रश्न मार्गी लागणार आहे. कारण की आपण ज्यावेळेस बघतो की मोठमोठे दवाखाने बक्कळ पैसा उकळत असतात, परंतु जर हे इथं झालं तर अतिशय फायद्याचं होणार आहे आणि हे आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. मित्रांनो तुम्ही बघताय की आतून तुम्हाला दिसतंय की या गाळ्यामध्ये असं आतलं स्वरूप आहे, कारण की या ठिकाणी जर प्राथमिक आरोग्य केंद्र झालं तर नक्कीच सगळ्यांना फायदा होणार आहे. तुम्ही बघताय की फायनली इथे रंगरंगोटी करून आयुष्यमान आरोग्य मंदिराचा बोर्ड नेमका इथे झळकलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कारण की ही अपडेट आता आपल्याला माहिती होणं गरजेचं आहे, कारण की इथे न राहणारे आणि राहणारे यांच्यासाठी ही अपडेट अतिशय महत्त्वाची आहे. कारण की मित्रांनो जर तुम्ही इथे राहत नसाल तर तुमच्या भाडेकरूंना, तुमच्या रहिवाशांना या ठिकाणी कुठेतरी याचा फायदा होणार आहे आणि तुम्ही जरी आला तरी तुमच्यासाठी नक्कीच या ठिकाणी welcome असणार आहे. मित्रांनो बघताय तुम्ही 5 गाळे अतिशय छान रंगरंगोटी करून तयार झालेले. तुम्ही बघताय की वरच्या बाजूला या पनवेल महानगरपालिका स्टाफने या ठिकाणी शेड देखील टाकलेला आहे. मित्रांनो तुम्ही बघताय की नियमित सेवा बदलचा बोर्ड या ठिकाणी देखील लावला गेलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघताय की रोज काय कशा पद्धतीने अपडेट या ठिकाणी असेल या ठिकाणी या बोर्डावरती लिहिलं जाईल. आणि मित्रांनो तुम्ही बघताय की हा प्रिमायसेस अगदी सुसज्ज आहे, कारण की इथे जरी गर्दी झाली तरी इथे गर्दी अगदी सहजरित्या मावेल अशी या ठिकाणी जागा आहे. आणि ही बिल्डिंग तुम्हाला बघताय की L5 आणि ही जी आहे L4 आहे, बरोबर L4 आणि L5च्या मधोमध ही जी 5 गाळे या पनवेल महानगरपालिकेला दिले गेलेले आहेत. आणि अतिशय सुंदर या ठिकाणी हा अपडेट आपला अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की ही अपडेट आपल्या सर्वसामान्यांच्या फायद्याची ठरणार आहे आणि त्यांना कुठेतरी एक दुजोरा मिळेल, एक दिलासा मिळणार आहे. कारण की खरं तर मला या ब्लॉगच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेचं आरोग्य विभागाचं कौतुक करावं असं वाटतं, कारण की तुम्ही या पद्धतीने जर या ठिकाणी सुखसोयी आणल्या तर नक्कीच हा एरिया डेव्हलप व्हायला, विकसित व्हायला फार वेळ लागणार नाही. कारण की अशा गोष्टी इथपर्यंत येणं गरजेचं, कारण की जर नवीन एरिया असेल तर डेव्हलपमेंटला वेळ लागतो, परंतु तुम्ही जर तो जो वेळ जर अतिशय वेगाने वेगवान पद्धतीने जर या ठिकाणी डेव्हलपमेंटचा विचार केला तर नक्कीच पनवेल महानगरपालिका कुठच्या कुठे पोहोचू शकते. आणि मित्रांनो, या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी ज्यांनी ज्यांनी पाठपुरावा केला त्यासाठी हॅट्सऑफ आहे, परंतु ज्यांच्या पाठपुराव्याला यश आलं अशी आदर्श सामाजिक संस्था, या संस्थेचं मी जास्त कौतुक करू इच्छितो, कारण की तुमच्या या पाठपुराव्यामुळे अतिशय अतिशय महत्त्वाची गोष्ट या तळोजाकरांना मिळालेली आहे. आणि मित्रांनो, लवकरच हे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी या तळोजा वासियांसाठी खुलं होणार आहे. आणि मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो की ज्यांनी ज्यांनी हे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होण्यासाठी धडपड केली त्यांच्यासाठी हॅट्सऑफ आहे. चला तर मग मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन आणि दिमागदार व्हिडिओ आपण संकुडी चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. मित्रांनो, चला भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.